आ आ, आणीदार अगदी घरच्यासारखं सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ गोवर्धन गोशाळा म्हणजे जैविक शेती धार्मिक आस्था पर्यापूर प्रकल्प असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं करंजे गोवर्धन गोशाळेच्या उद्घाटन दरम्यान ते बोलत होते बघून जंगलातील वाघ पळून गेला असाही उल्लेख त्यांनी यावेळी केला राणे साहेब मग म्हणाले इकडे आलो तेव्हा इकडे जागा घ्यायची होती सुरुवातीला तिकडे एक वाघ होता आणि तो वाघ तिथून निघून गेला आता बाळासाहेबांचा ढाण्या वाघ आला तो वाघ निघून जाणार ना आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांवर खूप प्रेम राणे साहेबांवर होत आणि राणेसाहेबांचे दे दे त्यांच्यावर होत हे मी त्यांच्या सोबत काम केल्यामुळे मला माहिती आहे उद्घाटन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या शुभ हस्ते झालं आणि या कार्यक्रमाला उपस्थित यांची संकल्पना या गोशाळेची आहे ते माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणेसाहेब पालकमंत्री नितेश राणेजी निलमताई इकडे आहेत रवींद्र चव्हाण दीपक केसरकर निलेश राणे रवींद्र फाटक अनिल पाटील दत्ता सावंत प्रमोद जटार राजन साळवी प्रभाकर सावंत अभिराज राने, निमेश राने, रवीन बोसले, राणे निमेश राणे प्रवीण भोसले सर्व मान्यवर व्यासपीठावरील आणि समोर राणेसाहेबांच्या प्रेमापोटी आणि या प्रकल्पाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे स्वर्गीय दातू सीताराम राणे ट्रस्टच्या माध्यमातून राज्याचे माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री आणि खासदार राणेसाहेबांच्या संकल्पनेतून ही गोशाळा गोवर्धन गोशाळा हा प्रकल्प इथं उभा राहिलेला खरं म्हणजे आम्हाला मुख्यमंत्री महोदयांना आम्हाला सगळ्यांना राणेसाहेबांनी सगळी गोशाळा फिरून दाखवली काय काय करणार आहोत याची माहिती त्यांच्या लोकांनी दिली तर म्हणजे एक आगळा वेगळा हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय एक मॉडेल प्रकल्प या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी एक दिशादर्शक मार्गदर्शक ठरेल असा हा प्रकल्प आहे आणि राणेसाहेबांचा सा स्वभाव अगोदरपासून आहे जे काही हातात घेतलं काम की ते आता वेगळ्या वेळेमध्ये करायचं याची प्रचिती मला अनेक वेळा आलेली आहे खरं म्हणजे राणेसाहेब मगाशी म्हणाले इकडे आलो तेव्हा इकडे जागा घ्यायची होती सुरुवातीला तिकडे एक वाघ होता आणि तो वाघ तिथून निघून गेला आता बाळासाहेबांचा ढाण्या वाघ आला तर तो वाघ निघून जाणार ना आणि खऱ्या अर्थाने बा हिंदुह सग्राने बाळासाहेबांवर खूप प्रेम राणे साहेबांवर होत आणि राणे साहेबांचे दे त्यांच्यावर होत हे hey, मी त्यांच्या सोबत काम केल्यामुळे मला माहित आहे आणि मुख्यमंत्री असताना देखील एखाद एक, एक काम असं निघालं की त्याच्यामध्ये दे देवेंद्रजी लाखो लोकांचा तो विषय आहे तो धोकादायक इमारतींचा मला वाटतं चंद्रशेखर त्यावेळेस कमिशनर होते आणि धर्मवीर दिघे साहेबांना आम्ही सांगितलं सगळ्या नोटिसा देत तर ते धोकादायक इमारती आहे त्याला ठीक आहे परंतु ज्या चांगल्या इमारती आहेत त्यालाही नोटिसा मिळतात आता एकच पर्याय मुख्यमंत्री महोदयांकडे जायचं मग आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे आलो रात्री दहा अकरा वाजता आलो ते साडेबारा एकला आम्हाला भेटले आणि दिगे साहेबांनी त्यांना सगळी सांगितली वस्तुस्थिती मी मी सभागृहात नेता होतो त्याला आणि राणे साहेबांना सांगितलं या सर्व इमारतींना नोटिसा दिलेल्या आहेत तर बोलले अरे बाबा नोटिसा दिल्या आहेत मी त्या जर पडल्या आणि मी स्टे दिला आणि पडल्या तर काय बोल पडणाऱ्या इमारती नाहीत या अतिशय मजबूत याचं ऑडिट केलेलं आहे स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे आणि मग त्यांनी क्षणाचा विलंब नला होता मुख्यमंत्री महोदय त्याला तात्काळ स्थगिती दिली आणि लाखो लोकांना तिथं त्यांना त्यांच्या घरांचा प्रश्न सोडवण्याचं काम केलं त्यानंतर मग आपण तर त्या सगळ्या इमारती क्लस्टरमध्ये घेतल्या आता क्लस्टरमध्ये आपण त्यांचा पुनर्विकास करतो आहे पण सांगण्याचं तात्पर्य जे आहे की एकदा एक धाडसाने निर्णय कसे घ्यायचे आणि ते ने नेहमात कसे बसवायचे हे साहेबांनी त्यावेळेस आम्हाला दाखवलं कोकण म्हणजे खरं म्हणजे निसर्गाची मुक्त उधळत आणि संस्कृतीचा सुगंध आणि परंपरांचा अमूल्य ठेवा असणारा हा प्रदेश आहे खरं तर मगाशी राणेसाहेब म्हणाले इकडे सगळं बघितलं आहे कृष्ण मंदिर आहे इथे सप्त मंदिर आहे सगळ्या सात प्रकारच्या गायी आहेत इथं आल्यानंतर एक थोडंसं चांगल्या एका देवभूमीत आल्यासारखं वाटतंय आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने आज साहेबांनी जे काही काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने ते एक दिशादर्शक आहे आणि कोकण हा निसर्गसंपन्न निसर्गरम्य हा परिसर आहे आणि खऱ्या अर्थाने कोकणालाही वरदान आहे समुद्र आहे डोंगर आहे झाडी आहे हिरवं गंडाट जंगल आहे आणि म्हणून आ, हा निसर्गरम्य आणि सांस्कृतिक दृष्ट्याचा हा प्रदेश आहे आणि म्हणून आपू आंब्याला देखील जगाच्या नकाशावर झळकवणारा हा प्रदेश आहे आणि एका कवीने म्हटलंय स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो हा हो कोकण तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न होतला मन अशा सुंदर भूमी गोमातेच्या रक्षणासाठी आणि संवर्धनासाठी गोशाळा बांधली आहे आणि खऱ्या अर्थाने एक अतिशय पर्यावरण स्नेही आणि पूर्णपणे नॅचरल सगळ्या गोष्टी इथं होती आणि म्हणून राणेसाहेब धडाडीचे नेते म्हणून त्यांचं काम आहे कोकणासाठी देखील त्यांचं जे योगदान आहे ते कोणी विसरू शकणार नाही आणि ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांचा मूलमंत्र ते अद्यापही विसरलेले नाही आणि म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो गायीचं तर महत्व आपल्याला मला सांगण्याची आवश्यकता नाही जगातील सर्वात प्राचीन ग्रंथ असलेल्या ऋग्वेदीमधील एका मंत्रामध्ये देखील गायीला दा स्थान दिलेलं आहे आणि म्हणून गायीला दा महत्व एवढं दिलंय की गाय केवळ पवित्र नाही ती अत्यंत उपयुक्त देखील आहे मग राणे राणेसाहेबांनी म्हटलं की त्या गायीच्या शेणापासून काय करणार गोमूत्रापासून काय करणार फक्त इथं गोमूत्र आणि गायी आहेत त्याचे आणि गोमूत्र नाही शेतकऱ्यांकडून देखील ते पैसे देऊन पाच रुपये आणि आठ देखील समृद्धी यामध्ये त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेली आहे आणि म्हणूनच मी जेव्हा मुख्यमंत्री होतो मी देवेंद्रजी अजितदा मी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आणि खऱ्या अर्थाने गोमाता आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये फार महत्वाचं स्थान आहे आणि म्हणून ही गोशाळा सुरू करून राणे साहेबांनी खऱ्या अर्थाने धार्मिक आस्था जैविक शेती ग्रामीण अर्थव्यवस्था आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीला अधिक मजबूत आणि समृद्ध करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे कोकणी माणसाला या भागातल्या शेतकऱ्याला श्रीमंत करण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून गोवर्धन पर्वत उचलण्याचं काम राणे साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून राणे साहेबांना मी मनापासून अभिनंदन करतो राणेसाहेबांच्या गोशाळेद्वारे कोकणात धवल क्रांतीचा पाया रचला जाणार आहे मग असे आम्ही पाहिलं की गाईच्या दुधापासून पनीर असेल दही असेल तूप असेल लोणी असेल सगळं बनवत आहे आणि त्यासाठी लागणारं हजारो लिटर दूध म्हणजे त्यांची संकल्पना जी आहे या गाईंच्या माध्यमातून दूध मिळालं परंतु आजूबाजूच्या या संपूर्ण परिसरातल्या शेतकऱ्यांकडून देखील दूध विकत घेतलं जाईल आणि त्यांना देखील पैसे मिळतील आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या देखील आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील असा हा प्रकार पश्चिम महाराष्ट्रात होतो पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये गिरवलेला धडा राणे साहेबांनी कोकणामध्ये आणलेला आहे त्यामुळे त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो मोठा प्रकल्प आहे आपला आणि मला देखील मोह आवडलं नाही माझ्याकडे पण कामाला घोषणा आहे परंतु ही अशी नाही आहे आता मला तुमचं मार्गदर्शन घेऊन अशी करायची आहे काहीपासून काय काय त्या ते तुम्ही सांगितलेलं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने महायुती सरकार मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक प्रकल्प आम्ही देवेंद्रजी अजिंडादा आमच्या टीमने पुढे नेले आता देखील सागरी महामार्ग करतो देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत आमची टीम एक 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 या ठिकाणी गेल्या वेळेस जे वेगवान निर्णय आम्ही घेतले एकीकडे विकास प्रकल्प दुसरीकडे कल्याणकारी योजना लाडक्या बहिणीसारख्या अनेक योजना शेतकऱ्यांच्या योजना आणि त्यामुळे या महाराष्ट्रातल्या राज्यातल्या जनतेने आपल्या महायुतीला भरभरून दिलं एक दैदिप्यमान असं यश दिलं लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि त्यामुळे आमची सगळ्यांची जबाबदारी आणखी वाढली आहे आमची टीम ते पुढे देखील त्याच वेगाने त्याहीपेक्षा दुप्पट वेगाने आता मुख्यमंत्री महोदयांचा शंभर दिवसाचा एक कृती आराखडा होता त्याच देखील खूप चांगलं काम अनेक विभाग विभागाने केलं तर दीडशे दिवसाचा आम्ही करतो हा कायम हा जो काही वेग आहे विकासाचा हा कायम आम्हाला ठेवायचा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी विकास तर होईलच परंतु साहेबांनी याच्यामध्ये फक्त आपल्या या गोशाळ्याच्या गोवर्धनच्या माध्यमातून एक मॉडेल तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त प्रॉडक्शन नाही आहे तर भाकड गाई जे आहे त्यांना देखील इथं व्यवस्था केलेली जी आहे ते देखील मोठं पुण्याचं काम आहे आशीर्वादाचं काम आहे त्या गाई गोशाळेत येतील म्हणजे कसायांकडे जाणार नाही म्हणजे गोवंश वाचे आणि म्हणून यामध्ये आपण फार चांगला उद्देश ठेवलेला आहे आणि म्हणूनच काही वर्षात या धवल क्रांतीमधून कोकणाचा इथल्या शेतकऱ्यांचा कायापालट होईल एवढंच मी सांगतो आणि या भागाचा समृद्ध विकास होईल समृद्धीचं नवं दालन उघडलं जाईल आणि म्हणूनच एक चांगलं मॉडेल आपण स्वतः मी मगाशी मला नितेश म्हणाला निलेश म्हणाला की हे सगळं जे तुम्ही केलं त्याच्यामध्ये प्रत्येक वास्तू प्रत्येक इथला प्रकल्पातला प्रत्येक कोपरा उप्रा, कोपरा आपल्या डोळ्यातून आपण घातला आणि आपण मार्गदर्शन करून ही सगळी टीम एकत्र आणली आणि हे एवढं मोठं सगळं उभं राहिलेलं आहे हे खऱ्या अर्थाने संपूर्ण कोकणाला मार्गदर्शक ठरावं अशा प्रकारची इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र